नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक वाईट बातमी समोर आली आहे. तर नक्षत्राचे देणे फेम गायक मुकुंद फणसळकर यांचं दुःखद निधन झाले. अशी अनेक दिग्गज नेत्यांनी निधनाने सिनेसृष्टीला खूप खचत चालली आहे. तर गेल्या वर्षभरात मराठी सिनेसृष्टीतील अनेक हिरे गमावले आहेत. यांनी चाहत्यांना गायनाने मंत्रमुग्ध केले आहे. तसेच एक एक शब्द असा गायचा की कवीला सुद्धा नव्याने अर्थ उघडावा लागत असे. ते शाळेत असताना यांच्या गायनाने, बोलण्याने यांचे मित्र भारावून जायचे. या कलाकाराने नक्षत्राचे देणे या कार्यक्रमातून प्रेक्षकांना आपल्या आवाजाची भुरळ पडली होती. अशा या दिग्गज कलाकाराचे पुण्यातील रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला आहे. एकोणीस नोव्हेंबर रोजी रुग्णालयात दाखल करून सुद्धा अपयश आले आणि जगाचा निरोप घेतला. यांच्या जाण्याने मराठी संगीत विश्वालाही मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.